2025 हे वर्ष धनुराशीच्या लोकांसाठी धनप्राप्तीचे चांगले योग घेऊन येत आहे. इतकंच नाही तर धनुराशीच्या लोकांचं त्यांच्या संततीच्या यशामुळे मन आनंदित सुद्धा होणार आहे. धनुराशीच्या लोकांना 2025 या नवीन वर्षामध्ये खास करून त्यांच्या सासूरवाडीकडून लाभ होण्याची शक्यता आहे. इतकंच नाही तर जुने मित्र किंवा नातेवाईक सुद्धा तुम्हाला तुमचा लाभ करून देऊ शकतात. त्याचबरोबर तुमच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी तुम्हाला एखादा पुरस्कार सुद्धा मिळू शकतो. अनेक चांगल्या घटना 2025 धनुराशीसाठी घेऊन येत आहे. त्या कोणत्या आहेत ते जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, सगळ्यात आधी बोलूया ज्यात तुम्हाला सगळ्यात जास्त इंटरेस्ट आहे त्याबद्दल, अर्थात पैशांबद्दल, म्हणजेच आर्थिक स्थितीबद्दल. 2025चं ग्रहमान तरी असं सांगताय की आर्थिक दृष्टिकोनातून 2025 हे वर्ष तुमच्यासाठी लाभदायी ठरणार आहे. आर्थिक लाभ होण्याची पूर्ण शक्यता आहे. संपूर्ण वर्षभर तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. इतकंच नाही तर जमीन, घर किंवा वाहन खरेदी करण्याचे योग सुद्धा आहेत. एप्रिल नंतर खास करून तुम्ही रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करताना दिसाल. शेअर मार्केटमध्ये केलेली गुंतवणूक सुद्धा लाभदायी ठरू शकते. फक्त एक गोष्ट लक्षात घ्यायची असते की ग्रहमान जेव्हा अनुकूल असतं तेव्हा आपण प्रयत्न 100% करायचे असतात, तर आपल्याला यश मिळतं. फक्त ग्रहमान चांगलं आहे आणि तुम्ही काहीच केलं नाही तर आपोआप आकाशातून पैसे पडतील असं तर नक्कीच होणार नाही. ग्रहमान अनुकूल आहे त्यामुळे तुम्ही केलेल्या प्रयत्नांना यश येईल असाच त्याचा अर्थ आहे. आता वळूया करिअरकडे. बँकिंग, IT, शिक्षण, राजकारण आणि प्रशासन या क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्यांसाठी 2025 हे वर्ष अधिक चांगलं असणार आहे. नोकरी करणाऱ्यांना प्रगतीचे योग आहेत. तुमच्यासाठी खास करून 13 मार्च नंतरचा कालावधी उत्तम असणार आहे. नोकरी बदलण्याचे किंवा पदोन्नतीचे योग सुद्धा आहेत. हे वर्ष कुठलीही नोकरी असू द्या, पण नोकरीच्या दृष्टिकोनातून उत्तमच आहे. तुम्ही प्रामाणिकपणे तुमच्या नोकरीमध्ये काम करत राहिलात तर तुम्हाला यशप्राप्ती निश्चित आहे. त्याचबरोबर खास करून जे बेरोजगार आहेत किंवा नोकरी शोधत आहेत त्यांच्यासाठी 2025 हे वर्ष फायदेशीर, लाभदायी ठरू शकतं. म्हणजेच काय तर कठीण परीक्षा किंवा मुलाखतींमध्ये सुद्धा तुम्ही यशस्वी होण्याचे योग आहेत. त्यामुळे नोकरी मिळण्याची शक्यता आहे. 100% प्रयत्न मात्र नक्की करा. आता जे व्यवसाय करतात त्यांच्याबद्दल बोलूया. तसं तर वर्षाची सुरुवात व्यावसायिकांसाठी थोडी संथपणाने झालेली दिसून येईल, पण मे महिन्याच्या मध्यापासून मात्र जसा गुरु बदलेल तसा तुमचा व्यवसाय वाढेल. त्याचबरोबर एखादी चांगली बातमीसुद्धा तुमच्या कानावर येऊ शकते. मे नंतर तुम्ही तुमच्या व्यवसायात प्रगती करू शकाल आणि तुमचं ध्येय साध्य करण्यात यशस्वी व्हाल. परंतु हे सगळं करत असताना दृढ निश्चय आणि समर्पण मात्र आवश्यक आहे. तुमचं उद्दिष्ट ठरवा आणि त्या उद्दिष्टाच्या दृष्टीने प्रामाणिक प्रयत्न करत राहा. आता वळूया कुटुंबाकडे. तुमच्या कुटुंबातील आणि घरातील वातावरण 2025 या वर्षामध्ये निश्चितच आनंददायी असणार आहे.
सकारात्मकतेने भरलेलं असणार आहे. तसा तुमच्या वैवाहिक जीवनात मार्चपर्यंत थोडासा तणाव राहू शकतो, पण त्यानंतर मात्र सगळं ठीक होईल. परिस्थिती हळूहळू बदलत जाईल आणि सकारात्मक गोष्टी घडत जातील. जे अविवाहित आहेत, ज्यांच्यासाठी स्थळं बघितली जात आहेत, त्यांना या वर्षाचे म्हणजे 2025 या वर्षाचे शेवटचे काही महिने लाभ देऊ शकतात. शेवटच्या काही महिन्यांमध्ये मनासारखी स्थळं येऊ शकतात. आता वळूया तुमच्या आरोग्याकडे. यावर्षी अर्थात 2025 मध्ये तुमचं आरोग्य गेल्या वर्षीच्या तुलनेत 13 फेब्रुवारी ते 16 मार्च हा कालखंड वगळता उत्तम असणार आहे. नेत्रविकार, लिव्हरचे आजार किंवा हृदयविकार असणाऱ्या रुग्णांनी यावर्षी अधिक सावधगिरी बाळगण्याची गरज मात्र आहे. तुमच्यासाठी 13 सप्टेंबर ते 12 ऑक्टोबरचा कालावधी फारसा चांगला नाही. त्या काळात आरोग्याच्या समस्या जाणवल्या तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. आता वळूया धनुराशीच्या काही खास उपायांकडे. जर तुमच्या आयुष्यात काही शारीरिक, मानसिक किंवा आर्थिक समस्या असतील तर 2025 मध्ये तुम्ही कुठले उपाय करायला हवेत ज्यामुळे तुम्हाला लाभ होऊ शकतो? चला बघूया. सगळ्यात आधी जर तुम्हाला रात्री झोप येत नसेल, मनात सतत कशा ना कशाची तरी भीती वाटत असेल किंवा आत्मविश्वासाची कमतरता वाटत असेल किंवा जिथे धाडसाने बोललं पाहिजे तिथे बोललं जात नाही असं वाटत असेल तर तुम्ही मारुतीची उपासना करा. मग त्यामध्ये हनुमान चालीसा म्हणणं असेल किंवा मारुती स्तोत्र म्हणणं असेल, यापैकी कुठलंही एक स्तोत्र निवडून रोज ते म्हणू शकता. त्यामुळे निश्चितच आत्मविश्वासात वाढ होते, धाडस वाढतं आणि रात्री झोपसुद्धा छान लागते. आता जर तुम्हाला मनशांती हवी आहे, आयुष्यात काहीतरी चांगलं घडावं असं वाटत असेल तर दर गुरुवारी विष्णू सहस्त्रनाम सुद्धा तुम्ही म्हणू शकता. जी स्तोत्र किंवा जी मंत्र इथे सांगतो आहोत ते सगळेच एकदम म्हटले पाहिजे असं नाही. यापैकी कुठलाही एक उपाय तुमच्या समस्येनुसार तुम्हाला निवडायचा आहे आणि तो एक उपाय नियमितपणे करायचा आहे. जर मगाशी म्हटलं तसं तुमची झोपेची समस्या असेल किंवा भीती वाटत असेल तर मारुतीची उपासना करा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडावं किंवा करिअरमध्ये चांगलं घडावं किंवा मनशांती मिळावी असं वाटत असेल तर दर गुरुवारी तुम्ही विष्णू सहस्त्रनाम म्हणू शकता. आता ही स्तोत्रमंत्र यापैकी तुम्हाला काहीही म्हणता येत नसेल तर तुम्ही काही साधे सोपे ज्योतिषशास्त्रीय उपाय करू शकता. जसं की गुरुवारी चण्याची डाळ दान करणं, अर्थात हरभऱ्याची डाळ दान करणं हे धनुराशीसाठी लाभदायी मानलं जातं. त्याचबरोबर गायीची सेवा करणं सुद्धा धनुराशीला लाभ मिळवून देतं, खास करून गायीला केळं खाऊ घालणं. हे सगळे ज्योतिषशास्त्रीय उपाय आहेत, ग्रहांशी संबंधित उपाय आहेत. धनुराशीचा स्वामी आहे गुरुग्रह आणि गुरुग्रहाला प्रसन्न केलं तर धनुराशीच्या आयुष्यात सगळ्याच गोष्टी कल्याणकारी घडतात. म्हणूनच गुरुला प्रसन्न करण्यासाठी हे उपाय करायला सांगितले जातात. तेव्हा मित्रांनो, यापैकी जो उपाय तुम्हाला पटेल, रुचेल तो नक्की करा. येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.